तिन्ही सुसाईड नोटमध्ये जे खासदार आहेत त्यांचं हे सुसाईड नोट मी ज्यावेळेस त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली होती त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी खासदारांचं नाव लिहून ठेवलेलं होतं. पण खासदारावर क्लीन चिट देणं हे तर योग्य नाही आहे, परंतु रीतशीर कारवाई केली पाहिजे. कारण इथून मागचे जर गुन्हे बघितले तर धनंजय मुंडे साहेब ज्यावेळेस त्यांच्यावर असे मागच्या जी घटना घडली होती तर त्यांना एवढे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असून त्यांना अजून देखील क्लीन चिट देण्यात आलेली नाही. मग आम्ही असं समजायचं का ते जे खासदार आहेत ते भाजपाचे आहेत आणि धनंजय मुंडे साहेब राष्ट्रवादीचे होते म्हणून त्यांना क्लीन चिट अजून देण्यात आलेली नाही? हा अन्याय आहे का? म्हणजे तुम्ही फक्त भाजपच्या नेत्यांनाच न्याय देणार आणि बाकीच्या राष्ट्रवादीतल्या सर्व नेत्यांना अन्याय करणार का, असं समजायचं का आम्ही त्याचा अर्थ?
बीडमध्ये जे आहे तो आज कॅन्डल मार्च काढण्यात आला आहे डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणावरून. माझ्यासोबत मयुरीताई बांगर आहेत. प्रथमतः काय कॅन्डल मार्च काढण्याची वेळ आली, योग्य ती कारवाई झाली नाही असं बरेच जण बीडकर म्हणतायत.
पोलीस प्रशासनाचा आणि राज्य सरकारकडनं पाठपुरावा केला जात आहे. सर्वांवर कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर पुढची कारवाई राज्य शासन म्हणेल त्याप्रमाणे होणार आहे, पण तोपर्यंत सर्वांनी आपण थांबलं पाहिजे, थोडी वाट बघितली पाहिजे. सरकार योग्य ते निर्णय देतीलच, तोपर्यंत आपण
हातावर जी सुसाईड नोट लिहिलेली त्या दोन आरोपी विरोधात कारवाई झाली, मात्र या अगोदर खासदारांविरोधात जे तक्रारीचं पत्र वरिष्ठांकडे दिलं होतं मात्र त्यावर कारवाई झाली नाही असं देखील बोललं जात आहे. कसं पाहताय?
तिन्ही सुसाईड नोटमध्ये जे खासदार आहेत त्यांचं हे सुसाईड नोट मी ज्यावेळेस त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली होती त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी खासदारांचं नाव लिहून ठेवलेलं होतं. पण खासदारावर क्लीन चिट देणं हे तर योग्य नाही आहे, परंतु रीतशीर कारवाई केली पाहिजे. कारण इथून मागचे जर गुन्हे बघितले तर धनंजय मुंडे साहेब ज्यावेळेस त्यांच्यावर असे मागच्या जी घटना घडली होती तर त्यांना एवढे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असून त्यांना अजून देखील क्लीन चिट देण्यात आलेली नाही. मग आम्ही असं समजायचं का ते जे खासदार आहेत ते भाजपाचे आहेत आणि धनंजय मुंडे साहेब राष्ट्रवादीचे होते म्हणून त्यांना क्लीन चिट अजून देण्यात आलेली नाही? हा अन्याय आहे का? म्हणजे तुम्ही फक्त भाजपच्या नेत्यांनाच न्याय देणार आणि बाकीच्या राष्ट्रवादीतल्या सर्व नेत्यांना अन्याय करणार का, असं समजायचं का आम्ही त्याचा अर्थ?
जे बीडचं सध्याचं वातावरण आहे त्या वातावरण देखील संपदांना या अगोदर देखील हिनवलं जायचं असं देखील बोललं जातं.
संपदाताईकडनं जवळजवळ 38 पोस्टमॉर्टम करून घेतले होते. त्यांनी आताच PG सोडली होती आणि ज्यावेळेस PG सोडली जाते तर जे स्टुडंट आहेत त्यांना PG postmortem करण्याचे अधिकार नसून देखील त्या पोस्टमॉर्टम तर करायच्या, पण त्या पोस्टमॉर्टम केल्याच्या नंतर पोस्टमॉर्टम झाल्याच्या नंतर रिपोर्ट चेंज करण्यासाठी त्यांना डॉक्टर अधिकाऱ्यांकडनं त्यांच्यावर दबाव असायचा, पुन्हा पोलीस प्रशासनाकडनंही त्यांना दबाव असायचा. एकंदरीत ही सगळी घटना बघता त्यांचं मानसिक खच्चीकरण झालं, त्याच्यामुळे त्यांनी सुसाईड केली.
खरं तर या तपासामध्ये त्या जिल्ह्यातले अधिकारी नसावेत, दुसऱ्या जिल्ह्यातले अधिकारी नेमणूक करावी ही प्रामुख्यानं आज कुटुंबियांची मागणी. त्या
त्यांना न्यायव्यवस्थेवर थोडासा विश्वास नाही राहिला. आम्ही त्यांची ज्यावेळेस मी भेटले त्यावेळेस त्यांची मानसिकता अशी होती की त्यांच्यासोबत जो प्रकार घडलेला आहे, संपदाताईंचा जीव गेला आहे, त्याच्यामुळे त्यांना प्रशासनावरचा विश्वासच उडलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी प्रशासनाकडे, राज्य सरकारकडे अशी मागणी केलेली आहे की दुसऱ्या जिल्ह्यातून आम्हाला अधिकारी देण्यात यावेत आणि जी संपदा मुंडे यांची जी केस आहे ती फास्ट ट्रॅकवर घेण्यात यावी आणि SIT मार्फत त्याची चौकशी करण्यात यावी, असं एकंदरीत त्या परिवारांची मागणी आहे.
शेवटचा प्रश्न, त्या दोन आरोपी विरोधात तर कारवाई सध्या चालू आहे, मात्र जे काही संबंधित त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत, खासदार निगडीत ज्यांनी या अगोदर त्यांनी जी मागणी केली होती डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे असं वाटतंय?
एकंदरीत आपण बघायला गेलं तर खालच्या कर्मचाऱ्यापासनं, म्हणजे ते एकदम डॉक्टरमधल्या खालच्या कंपाऊंडरपासनं, तर ज्यावेळेस ते पोस्टमॉर्टम करायच्या त्यावेळेस फक्त तिथं डॉक्टर उपस्थित असायचे, अशी परमिशन नाही आहे. ज्यावेळेस तुम्हाला पोस्टमॉर्टम करायची त्यावेळेस सगळी टीम तिथं उपस्थित राहिली पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सगळ्याला एकंदरीत फेस केलं, तर त्याच्यामुळे त्यांनी लहानपणा म्हणजे जे छोट्या पोस्टवरचे कर्मचारी आहेत ते सगळे त्याच्यामध्ये सह आरोपी करण्यात यावे अशी त्यांची मागणी होती. आणि मीही म्हणते हे फक्त पोलीस प्रशासनामधले किंवा डॉक्टर अधिकारी आहेत हेच नसून त्याच्यामध्ये राजकीय सुद्धा हस्तक्षेप आहे. आणि जेवढे तिने नावं लिहून ठेवलेले आहेत त्या सर्वांना, ती फक्त तिने हातावर लिहिली होती, पण ही खरी सुसाईड नोट आहे ती माझ्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये तिच्यावर ज्यांनी अत्याचार अन्याय केलेले आहेत त्या सर्व आरोपींचे नाव आहेत आणि त्यांना सह आरोपी करण्यात यावं असं मी राज्य सरकारकडे मागणी करते.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर बीडमध्ये कॅन्डल मार्च निघालाय आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया महिलांच्या काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखी नाही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.